नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत आहे. सूक्ष्म अर्थशास्त्रावरील काही महत्त्वाचे शब्द अभ्यासल्यानंतर आपण आज स्थूल अर्थशास्त्राविषयीचे काही शब्द अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहिला शब्द आहे संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या कार्यपद्धतीशी. स्थूल अर्थशास्त्र हे मॅक्रोज या ग्रीक शब्दापासून तयार झालेला मॅक्रो हा शब्द आहे, ज्याचा अर्थ होतो की मोठा भाग. स्थूल अर्थशास्त्र म्हणजे संपूर्ण अर्थव्यवस्था हे हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. उदाहरणार्थ जंगल की जंगलाची परिसंस्था, जंगल हा समुच्चय, याचा अभ्यास स्थूल अर्थशास्त्रामध्ये केला जातो. दुसरा शब्द आहे राशी पद्धत, की या पद्धतीमध्ये एका घटकाचा अभ्यास नाहीये तर संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास केला जातो. स्थूल अर्थशास्त्रातला दुसरा शब्द लक्षात ठेवायचा आहे की स्थूल अर्थशास्त्रामध्ये राशी पद्धतीचा वापर केला जातो. त्यानंतर आहे उत्पन्न व रोजगार सिद्धांत. या अर्थशास्त्राला उत्पन्न व रोजगार सिद्धांत असं देखील म्हटलं जातं. या अर्थशास्त्रामध्ये उत्पन्न, राष्ट्रीय उत्पन्न आणि रोजगार पातळीच्या निश्चितीचं विश्लेषण कर केलं जातं. या मुद्द्यांच्या आधारे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही फरक स्पष्ट करासारखे प्रश्न लिहू शकता, वैशिष्ट्य स्पष्ट करासारखे प्रश्न तुम्ही हे लिहू शकता. त्यामुळे या दोन्ही अर्थशास्त्राच्या संदर्भातले हे काही शब्द जे आहेत ते पाठांतरच करायला हवे. सर्वसाधारण समतोलाचं विश्लेषण केलं जातं, म्हणजे एकूण घटकाच्या वर्तनाशी आणि त्याच्या कार्यपद्धतीशी संबंधित आहे. त्यामुळे हे एक वैशिष्ट्य देखील आहे आणि सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये, स्थूल अर्थशास्त्रामध्ये सर्वसाधारण समतोलाचं विश्लेषण केलं जातं. तर हे काही शब्द जे आहेत ते विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला लक्षातच ठेवायचे आहेत. उदाहरणार्थ मॅक्रोज हा एक शब्द आहे, जंगल हा दुसरा शब्द असू शकतो. संपूर्ण अर्थव्यवस्थेचं विश्लेषण करणारी अर्थशास्त्राची एक शाखा आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. दुसरं आहे या अर्थशास्त्रामध्ये राशी पद्धतीचा वापर केला जातो, त्यामुळे राशी पद्धती हे देखील तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं आहे. संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या कार्यपद्धतीशी संबंधित आहे. मॅक्रोज या ग्रीक शब्दापासून तयार झालेला आहे, हे अर्थ शब्द तयार झालेला आहे. जंगल हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. राशी पद्धती, सर्वसाधारण समतोलाचा अभ्यास या काही शब्दांचा वापर करून तुम्ही स्थूल अर्थशास्त्रावरील अनेक सारे प्रश्न सोडवू शकता, त्याची उत्तरं देखील लिहू शकता. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.